शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्हाला माझ्या हातामध्ये हे जे गवत दिसतंय तर हे कोणतं गवत आहे तुमच्या लक्षात आलंच असेल. हे आहे लोहाळा. लव्हाळा, लोहाळा, नागरमोथा असे बरेच वेगवेगळे नाव या गवताला आहेत. आणि हे तण म्हणजे शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अडचण सध्याच्या परिस्थितीमध्ये बनलेली आहे. जर याच्यामध्ये कोणतं पीक असेल तर लक्षात ठेवा, या लव्हाळ्याचं थोडं जरी प्रमाण आपल्या क्षेत्रामध्ये असेल आणि जर आपण एखाद्या पिकाची पेरणी केली, उदाहरणार्थ जर सोयाबीन किंवा सध्याच्या परिस्थितीमध्ये कापूस हे पीक आहे आणि त्या पिकामध्ये जर हा लव्हाळा असेल तर काही महिन्यामध्येच म्हणजे एक ते दीड महिन्यामध्येच आपल्याला पूर्ण प्लॉट जो आहे हा या लव्हाळ्याने भरलेला पाहायला मिळतो. का बरं? तर हे आपण समजून घेणार आहोत आणि त्याच्यावर नियंत्रण नैसर्गिक पद्धतीने कसं मिळवायचं याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. स्वागत आहे मित्रांनो palvi Agrico आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे लव्हाळ्यावर नियंत्रण नैसर्गिक पद्धतीने कसं मिळवायचं. तर मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तसेच तुम्ही जर palvi Agrico सोबत काम करण्याची इच्छा तुमची असेल तर कृषीवीर या पदासाठी आपल्याकडे तुमच्यासाठी संधी उपलब्ध आहे. तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक टोल फ्री नंबर दिला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कॉल करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण जाणून घेणार आहोत की नागरमोथ्यासाठी नैसर्गिकरित्या आपल्याला कंट्रोल कसं करायचं, नियंत्रण कसं मिळवायचं. मित्रांनो आपल्याला जर आपण रासायनिक शेतीमध्ये जर पाहिलं तर याच्यासाठी tannashak उपलब्ध आहे. ठराविक पिकांमध्ये आपल्याला हे tannashak वापरता येतं, जे आपल्याला सेम्प्रा या नावाने मार्केटमध्ये पाहायला मिळतं, ज्याच्यामध्ये आपल्याला हॅलोसल्फेलॉन मिथाईल पंच्याहत्तर पर्सेंट डब्ल्यू डब्ल्यू फॉर्म्युलेशनमध्ये पाहायला मिळतं, ज्याचा एकरी डोस आहे छत्तीस ग्रॅम प्रति एकर. दोनशे लिटर पाण्यामध्ये हे मिक्स करून आपल्याला त्याची फवारणी करता येते. परंतु आपल्याला नैसर्गिकरित्या करायचं असेल म्हणजेच थोडक्यात आपल्याला हा त्याला जेनेटिकली मारायचं असेल तर ते कसं मारायचं, कारण हे जे पीक आहे हे खूप चिवट पीक आहे. आता मी तुमच्यासाठी काही दाखवणार आहे. आता हा जो लव्हाळा आहे तर हा इनिशियल स्टेजमध्ये म्हणजे सुरुवातीच्या वाढीमध्ये याचे जर तुम्ही एक मूळ पाहिलं तर आता हे मूळ हळूहळू वाढतंय. आता दुसऱ्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी याचं मूळ वाढून इथं तुम्ही पाहू शकता की दुसरं झाड जे आहे हे तयार व्हायला लागते. आता लव्हाळा म्हणजे एक असं तण आहे, या तणाच्या एका गाठीपासून दुसरी गाठ तयार होते आणि अशी एका झाडापासून सहाशे झाडांची निर्मिती होऊ शकते. एवढं भयानक हे तण आहे. त्याच्यामुळे याला जेनेटिकली जर आपण मारलं तर तेच आपल्या फायद्याचं ठरणार आहे, कारण याच्यावर आपल्याला कमीत कमी तीन वेळा तणनाशकाचा वापर करावा लागतो. त्याचा विपरीत परिणाम आपल्या जमिनीवरही होतो आणि आपण जे अन्नधान्य त्याच्यामध्ये पिकवणार आहेत तर त्याच्यावर सुद्धा याचा परिणाम होतो. त्याच्यासाठी आपल्याला नैसर्गिकरित्या याचा कंट्रोल करायचा आहे. तर आता ही आहे दुसरी अवस्था. आता तिसऱ्या अवस्था जी आपल्याकडे उपलब्ध आहे तर ती आहे हे पहा, एक हे झाड हे आहे आणि दुसरं जे आहे तर दुसरी गाठ सुद्धा याची तयार होऊन याच्यामध्ये झाड सुद्धा तयार झाले. म्हणजे ह्या तुम्हाला दाखवण्यासाठी ह्या अ, ज्या याच्या स्टेप्स आहेत या आपण याच्यामध्ये पाहिल्यात. आता याचं नियंत्रण कसं करायचं तर मित्रांनो, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जर तुमचं क्षेत्र मोकळं असेल तर सर्वसाधारण पाचशे ग्रॅमपासून अगदी दोन किलोपर्यंत राजगिरा आपल्याला एका एकर क्षेत्रामध्ये पेरायचा आहे प्रति एकरसाठी. तुम्ही याचं प्रमाण थोडंसं जास्त घेऊ शकता, परंतु जास्त प्रमाण जर घेतलं तर राजगिरा जो आहे हा दाट पेरला जातो. दाट जरी पेरला गेला तरी हरकत नाही, तुम्ही त्याचं भाजीचं उत्पादन म्हणून घेऊ शकता. आता हा राजगिरा पेरल्यानंतर आपल्याला साधारणतः साठ दिवसापर्यंत हा राजगिरा आपल्या क्षेत्रामध्ये ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्याचं जर जास्त उंच झालेला असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मल्चर मारून तो जमिनीत गाडून परत त्याच्यामध्ये नांगरट करू शकता, किंवा मग भाजीचं उत्पादन जर घ्यायचं असेल तर भाजीचं उत्पादन घेतल्यानंतर त्याची नांगरट करू शकता. आता याचं म्हणजे लव्हाळ्याचं आणि राजगिऱ्याचं वैशिष्ट्य काय, तर राजगिऱ्याचे जे काही मूळ असतात तर हे मूळ या मुळांचे या जे लव्हाळ्याचे जी मुळं आहेत तर या मुळांना खाऊन टाकतात. म्हणून एक नैसर्गिकरित्या आपल्याला नागरमोथा जो आहे किंवा लव्हाळा जो आहे हा नियंत्रणात आलेला पाहायला मिळतो. आता हा पर्याय जो आहे हा अतिशय जुना आहे. म्हणजे जसे आपले वडील, वडिलांचे वडील, त्यांचे वडील ज्यावेळी शेती करायचे तर लव्हाळ्याचं जर प्रमाण त्यांना शेतीमध्ये जर जाणवलं तर ते राजगिरा या पिकाची शेती करायचे. त्याच्यामुळे जो काही लव्हाळा आपल्या क्षेत्रामध्ये येतो तो पूर्णपणे नियंत्रित झालेला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्ही राजगिऱ्याची शेती नक्की करू शकता. याच्यामध्ये तुमचा फायदा असा होईल की याच्यामध्ये तुम्हाला कोणतंही रासायनिक tannashak वापरण्याची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही याच्यातून एकतर भाजीचं उत्पादन घेऊ शकता किंवा राजगिऱ्याचं देखील उत्पादन घेऊ शकता. आज मार्केटमध्ये भाजीला चांगला रेट मिळतो, त्यासोबतच जर तुम्ही राजगिऱ्याचं जर उत्पादन घेतलं तर राजगिरा जवळजवळ शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत किलोला दर मिळतो. त्यामुळे तुम्ही दोन्ही प्रकारे याची शेती करू शकता. एकतर तुम्ही नागरमोथाही याच्यामध्ये कंट्रोल करू शकता, नियंत्रण ठीक करू शकता, आणि दुसरं म्हणजे आर्थिक दृष्ट्या तुम्ही राजगिऱ्याचं पिकाचं उत्पादन सुद्धा घेऊ शकता. आणि जर तुम्हाला लव्हाळ्याचं तण नियंत्रण करायचं असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही साधारण दोन महिने ठेवून त्याला परत जमिनीमध्ये गाडून लव्हाळ्याचं नियंत्रण शंभर टक्के करू शकता. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आजच आपल्या Palvi Agrico या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. अशाच माहितीसाठी डेली अपडेट व्हिडिओ पाहत चला.